अन्न नागरी आणि पुरवठा मंत्री छगन भुजबळ शुक्रवारी खासगी कार्यक्रमानिमित्त सांगली दौऱ्यावर आले आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार असल्याचा इशारा मराठा बांधवांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून मिरज शहर पोलिसांनी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम विभागीय अध्यक्ष विलास देसाई, उपजिल्हा अध्यक्ष तानाजी भोसले, महापालिका क्षेत्राध्यक्ष विजय धुमाळ, युवा जिल्हाध्यक्ष अक्षय मिसाळ, दादासो पाटील या 5 जणांना उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून ताब्यात घेण्यात आले.
मराठा आरक्षण प्रश्नावर वारंवार मराठा समाजाचा अपमान करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणारे मंत्री छगन भुजबळ आज सांगली दौऱ्यावर आले होते.
हे असू दे रे.
त्यांचा आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध करणार होतो, परंतु त्यापूर्वीच मिरज शहर पोलिसांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन तिथं जाण्यापासून रोखलेलं आहे. आणि एक लग्न समारंभ कार्यक्रम आम्हाला सुद्धा रितसर निमंत्रण होतं त्या लग्नाचं, परंतु त्या लग्नाला सुद्धा आम्हाला जायचं नाही असं सांगितलं. लग्न झाल्यानंतर आणि मिनिस्टर तिथून निघून गेल्यानंतर तुम्ही इथून जा असं सांगितलेलं आहे त्यांनी. परंतु आज या एक ठिकाणी आम्हाला अडवलेलं आहे. परंतु जिथं जिथं छगन भुजबळ जातील त्यांच्या प्रत्येक दौऱ्यामध्ये महाराष्ट्रातील मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते अशा पद्धतीनंच काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करतील.